नमस्कार, जय भीम. बातमी आहे ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन डांगळे यांना मिलिंद सामाजिक कृतज्ञता पुरस्कार मिळाल्याबद्दलची. मिलिंद कला महाविद्यालयाच्या वतीने देण्यात येणारा यावर्षीचा मिलिंद सामाजिक कृतज्ञता पुरस्कार दलित पॅन्थरचे सहसंस्थापक तथा आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ लेखक व विचारवंत अर्जुन डांगळे यांना जाहीर करण्यात आला आहे. प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांनी नामांतर दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात तेरा जानेवारीला जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. सदर विशेष समारंभात त्यांना पुरस्कार प्रदान केला जाईल. आंबेडकरी चळवळ मानवमुक्तीची चळवळ आहे. जातीय आर्थिक विषमता आणि स्त्री पुरुष विषमता निर्मूलन करण्याच्या चळवळीत ज्यांनी उल्लेखनीय काम केले अशा सामाजिक कार्यकर्ता, कलावंत, लेखकांना मिलिंद कला महाविद्यालयातर्फे मिलिंद सामाजिक कृतज्ञता पुरस्कार देण्यात येतो. यंदा नामांतर दिनी चौथा मिलिंद सामाजिक कृतज्ञता पुरस्कार डांगळे यांना देण्याचे जाहीर केले आहे. बाबासाहेबांच्या कार्याने प्रेरित होऊन राजा ढाले, नामदेव ढसाळ यांच्यासोबत दलित पॅन्थरच्या स्थापनेमध्ये साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. अर्जुन डांगळे यांची साहित्यातही महत्त्वपूर्ण योगदान. अर्जुन डांगळे यांनी अनेक कविता, कथा, समीक्षा समीक्षणात्मक साहित्य लिहिले आहे. पैकी दलित साहित्य एक अभ्यास, दलित विद्रोह, हो बांधावरची माणसं, मैदानातील माणसे, नवा अजेंडा, आंबेडकरी चळवळीचा कार्यकारणभाव, समाज आणि साहित्य, छावणी हलते आहे, पॉयझन आदी लेखन त्यांनी केले आहे. अशा कर्तृत्ववान व्यक्तीपासून नव्या पिढीने प्रेरणा घ्यावी म्हणून अर्जुन डांगळे यांना यावर या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याचे डॉक्टर प्रधान यांनी यावेळी सांगितले. ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन डांगळे यांना मिलिंद सामाजिक कृतज्ञता पुरस्कार मिळाल्याबद्दल Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलमध्ये सहभागी असलेल्या सहा लाखाहून जास्त दर्शकांच्या वतीने आम्ही ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत अर्जुन डांगळे यांना मिलिंद सामाजिक कृतज्ञता पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे आम्ही हार्दिक अभिष्टचिंतन करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.